आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा बागलाण तालुक्यातील मुळाणे येथील रवींद्र हरी रौंदळ वय 55 यांनी नैराश्यातून आपली जीवनयात्रा संपवली. याबाबत सटाणा पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. घटनेने परिसरात खळबळ उडाली असून आकस्मिक मृत्यूने हळहळ व्यक्त होत आहे. सटाणा पोलिसांकडून समजलेली हकीकत. मुळाणे येथील रवींद्र हरी रौंदळ यांच्या मुलीने काही महिन्यापूर्वी घरच्यांच्या विरोधात असतानाही प्रेमविवाह केल्याने रवींद्र रौंदळ हे सतत निराश राहत होते. या दरम्यान घरातही थोडी कुरबुर होती. अखेर नैराश्यापोटी त्यांनी गळफास लावून आत्महत्या केली असावी असा अंदाज व्यक्त होत आहे. या घटनेची माहिती पोलीस पाटील संदीप हॅडीज यांनी सटाणा पोलीस स्टेशनला कळवताच सटाणा पोलिसांनी घटनेच्या ठिकाणी धाव घेतली व रवींद्र रौंदळ यांचा मृतदेह पंचनामा करून ताब्यात घेतला. सटाणा येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले. शवविच्छेदनानंतर मृतदेहावर मुळाणे येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक बाळासाहेब निर्भवने पुढील तपास करत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.